राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची अपडेट आहे. केंद्र सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण घोषणा या ठिकाणी राशन कार्ड धारकांकरिता केलेली आहे. केंद्र सरकारने घेतलेला निर्णय प्रत्येक राज्यामध्ये राबविला जात आहे आणि याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. सर्व राशन कार्ड धारकांना याचा लाभ वितरणसुद्धा सुरू झालेला आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुमच्याकरिता ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ वितरण सुरू झालेले आहे. कोणत्या राशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळत आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. garibkallyanyojana राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, केंद्र सरकारची घोषणा. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार NFSA अंतर्गत माहे जून ते ऑगस्ट 2025 या महिन्याचे एकत्रित धान्य दिनांक 30 जून 2025पर्यंत वितरित करण्याबाबतच्या सूचना प्राप्त झालेल्या आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, केंद्र सरकारने दिलेल्या निर्देशानुसार NFSA अंतर्गत माहे जून ते ऑगस्ट 2025 म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट असे 3 महिने एकत्रित धान्य दिनांक 30 जून 2025पर्यंत वितरित करण्याबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहे. म्हणजेच केंद्र सरकारने जून, जुलै, ऑगस्ट असे 3 महिन्याचे राशन धान्य एकत्रित 30 जून 2025पर्यंत वितरित करण्याबाबत सूचना दिलेल्या आहे. आता या ठिकाणी पहा, केंद्र शासनाच्या निर्देशानुसार NFSA अंतर्गत. आता हे NFSA काय आहे तर पहा, या ठिकाणी आपण पाहू. नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट म्हणजेच राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढे पहा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाअंतर्गत काय सूचना करण्यात आलेल्या होत्या. धान्याची भरून आलेली द्वारपोच वाहने तात्काळ खाली करून देण्यात यावी. धान्य साठवणुकीसाठी पर्यायी व्यवस्था आपल्या स्तरावरून करावी. जागेअभावी धान्य साठवणुकीसाठी अडचण येणार नाही याची नोंद घ्यावी. पहा, या ठिकाणी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून रास्त भाव दुकानदारांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की राशन कार्ड धारकांना वितरित करण्याकरिता जी वाहने धान्य भरून राशन दुकानदाराकडे येतात ती वाहने लवकरात लवकर खाली करून घेण्यात यावी. धान्य साठवणुकीसाठी पर्यायी व्यवस्था राशन दुकानदाराने करावी, कारण की एकाच वेळी 3 महिन्याचे राशन धान्य हे राशन दुकानदाराकडे येणार आहे आणि म्हणून त्याला धान्य ठेवण्याकरिता पर्यायी जागेची व्यवस्था करावयाची आहे. याकरिता सरकारने आधीच सूचना दिलेल्या आहे. म्हणजेच राशन दुकानदारांना धान्य ठेवण्याकरिता अडचण येणार नाही, याकरिता आधीच सूचना अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून देण्यात आलेले आहे. आता पहा, केंद्र सरकारने जाहीर केले होते की जून, जुलै आणि ऑगस्ट असे 3 महिन्याचे राशन धान्य एकत्रितपणे एकाच वेळी राशन कार्ड धारकांना वितरित करावयाचे आहे. याच्याकरिता संभाव्य तारीख 30 जून अशी देण्यात आली होती आणि केंद्र सरकारने जाहीर केल्याप्रमाणे सर्व राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे एकत्रित राशन धान्य एकाच वेळी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. केंद्र सरकारची ही योजना आहे आणि म्हणून प्रत्येक राज्यामध्ये ही राबविली जात आहे. याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. यामध्ये सर्वच राशन कार्ड धारकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सर्व राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे एकत्रित राशन धान्य वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये प्रत्येक राशन कार्ड धारकाला त्याच्या राशन कार्डवर जितक्या सदस्याची नावे नोंदविलेली आहे प्रति सदस्य 5 किलो धान्य याप्रमाणे वितरण केले जात आहे. यामध्ये 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ अशा प्रकारे वितरण केले जात आहे. राशन कार्ड धारकांना पावसाळ्यामध्ये त्रास होऊ नये याकरिता केंद्र सरकारने जून, जुलै आणि ऑगस्ट असे एकाच वेळी 3 महिन्याचे राशन धान्य वितरण करण्याचे निर्देश दिलेले आहे आणि त्याप्रमाणे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. garibkallyanyojna राशन कार्ड धारकांकरिता केंद्र सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि याचा लाभ प्रत्येक राशन कार्ड धारकाला मिळणार आहे. एका व्यक्तीला 5 किलो धान्य, 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ एका महिन्याचे मिळत आहे. तर या ठिकाणी 3 महिन्याचे एकत्रित धान्य एकाच वेळी देण्यात येत आहे. म्हणजेच एका व्यक्तीला 6 किलो गहू आणि 9 किलो तांदूळ असे 15 किलो धान्य मिळणार आहे. म्हणजेच तुमच्या राशन कार्डवर जितके सदस्य असतील तितक्या सदस्यांना मिळणार आहे. प्रति सदस्य 15 किलो धान्य याप्रमाणे वाटपाची सुरुवातसुद्धा झालेली आहे. राशन कार्ड धारकांना लाभ मिळणे सुरू झाले आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती प्रत्येक राशन कार्ड धारकापर्यंत पोहोचावी याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करा. garibkallyanyojna राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.